दुःख होता महाबाजा हा आजपर्यंत मार्गदर्शकापाशी आणि भगवंता तुझ्यापाशी सांगितलं नाही, ही माझी चुकी झाली. आज मी या चुकीची सोडवणूक करतो आणि आपला दुःख भगवंता तुला सांगतो. मला या दुःखातून समाधान साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्तमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने मौजा ताडगाव या ठिकाणी सामूहिक यज्ञाचे हवन कार्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या परमेश्वरी कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता, जगाचे निर्माता, बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या मानव धर्माचे संस्थापक, आपल्याला अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून मुक्त करणारे या मानव धर्माचे आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाच्या कार्यामध्ये वेळोवेळी सहभाग होणारी आपली आई वाराणसी जुमदेवजी धुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान तापेश्वरजी वैद्य हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक श्रीमान आणि आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमान रामेश्वरजी जोगी साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आणि ज्यांनी मानव परिचय किताब लिहिली असे मंडळाचे सेवक बालूजी शेळके साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, मंडळांतर्गत मार्गदर्शक या सर्वांना माझा नमस्कार नमस्कार. आणि या भगवत कार्यामध्ये उपस्थित असलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल उपस्थित आहेत, या सर्वांना माझा नमस्कार नमस्कार.
आपण या मानव धर्मामध्ये प्रवेश केलो. खरोखर आपण या मानवी जीवनात लक्ष चौऱ्याऐंशी योजना फिरलो. किती लक्ष चौऱ्याऐंशी योजना फिरलो तरी पण आपल्याला भगवंत मिळाला नाही. आणि धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी या पृथ्वी तलावर जन्माला आले आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे त्याच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला एक परमेश्वर मिळाला. धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. त्याच्या या पृथ्वी तलावर जन्म झाला नसता तर खरोखर आमचे जीवन सुखी झाले नसते.
पेन काय म्हणतेस तू?
पण जीवन सुखी कोणाचे झाले?
मंचवर लिवायला तुला सरळ
जीवन सुखी कोणाचे झाले?
हो मग इकडे काटेकर साहेब
जो बाबाने तयार केलेले तत्वशब्द नियम,
हो आणू का? आणू
जो तत्वशब्द नियमाचं पालन करत असेल त्याच्यात या मार्गातल्या सेवकाचे जीवन सुखी झाले.
ते नाही, आता लिहून ठेवलं चांगलं होतं. हां
म्हणून बाबांनी सांगितलं, या मार्गातला सेवक तत्वशब्द नियमाने जर वागत असेल तर या मार्गातला सेवक दुःखी आणि पीडित आणि गरीब राहणार नाही. आणि जो राहील तो कर्म करण्याला कोणी चुकत असेल तो या मार्गातला सेवक सुखी राहील. मग आपल्याला बाबांनी दिलेले तत्वशब्द नियम, या तत्वशब्द नियमाच्या काटोकरपर्यंत पालन करायचे आपल्याला. आणि आम्ही दुःखी जरी होत असू या मार्गामध्ये, आम्ही कर्म वाईट कर्म करत असू म्हणून आम्ही दुःखी झालो. तुम्हाला एक अनुभव सांगतो मी छोटासा. माझ्या गावात एक सेवक झाला नवीन आंधळगावला, त्याचं नाव आहे प्रकाशजी धुमनखेडे. त्यांची वस्ती मल्लेची होई, पण ते आंधळगावमध्ये घरजवाईमधून आले आणि त्या आंधळगावला राहतात. मागाच्या आधी अगोदर त्या बाईला महारोग झाला होता आणि ज्या माझ्याकडे आले ते कार्य घेतला, कार्याची विचारणा केलो, विना सर्व परिपूर्ण का माहिती आहे, कशासाठी मार्गात येता तुम्ही,
काहून कायला
परिपूर्ण माहिती कळवा. आणि त्यांनी सांगितलं का आम्ही मार्गात जो दुःख होता सर्व सांगितला, पण तो दुःख सांगितला नाही आणि त्या पद्धतीचे कार्य करत राहिला. जवळजवळ तो मार्गामध्ये अडीच वर्ष झाले. अडीच वर्ष झाल्यानंतर मी त्या बाईला समाधान झाला नाही आणि बाबांनी सांगितलं, मार्ग धराच्या अगोदर मार्गदर्शनापर्यंत जाणे तर पहिल्यांदा परिपूर्ण दुःखाची सोडवणूक करणे. जेपर्यंत आपण सोडवणूक करणार नाही तेपर्यंत आपल्याला मार्गामध्ये समाधान मिळत नाही. आणि त्या बाईने दुःख काही दुःखाची सोडवणूक केली नाही, अडीच वर्ष कार्य केले आणि त्या बाईची तब्येत पुन्हा जास्त प्रमाणात खराब होत राहिली. आखरी स्टेप आली का ती बाई आजच्या दिवसात मरण्याच्या तयारीत लागली. पण एक दिवस मी पानठेला चौकामध्ये बसलो होतो आणि तिथून एक अनेक वाला व्यक्तीला तिच्या घरात आलो आणि माझ्याजवळ बसला. शेंडे भाऊ म्हणते, एक गोष्ट तुला सांगतो म्हणते. कशाची? भाऊ म्हणते, आज चंद्रकला बाईची तब्येत खूप खराब आहे, पण ते जास्त दिवस दोन चार आठ दिवस वाचली तर वाचली म्हणते, पण ती वाचू शकणार नाही, ते मरण्याच्या तयारीत लागली. मला विचार आला, तिला भगवत कार्य करून राहिली आणि तिला समाधान का होत नाही? विचार आला मला. तिला परमेश्वर काय घडवतो काय करतो तो त्याच्या हातात आहे. आणि परमेश्वराची कृपा एक अशी झाली का त्याच दिवशी त्या कुटुंबाच्या कार्याची समाप्ती झाली. आणि सायंकाळी तिच्या पतिदेव माझ्या घरापर्यंत आला, नमस्कार घेतला, माझ्यासोबत बसला. मी सांगितलं त्यांना, जावाई म्हणला, आता गाव दिसते आमची मामबाईने होते ते, जावाई म्हणला चंद्रकला बाईची तब्येत कशी आहे? त्यांनी सांगितलं, आजी म्हणे आता तब्येत तिची विचारा नको लका म्हणून. ते म्हणते खूप आता तिला त्रास आहे म्हणते, पायातून अंगातून खूप वाहते म्हणते तिच्या म्हणते, पण तिला समाधान काही झाला नाही म्हणते, पण ते आपली मरण्याच्या स्टेपवर आहे म्हणते. मी त्यांना सांगितलं, मग तुम्ही भगवत कार्य करून राहिल्या म्हणला, या मार्गामध्ये आल्या भगवत कार्य करून राहिल्या, तिला भगवत कार्याचा लाभ मिळाला नाही, मग कार्य करण्यात काही अर्थ आहे का? तुम्ही एक काम करा, आपला कार्य बंद करून द्या. अरे ज्या मार्गात आपण आलो आपल्याला समाधान मिळून राहिला नाही, मग कार्य करण्यात भगवंताचे काय अर्थ आहे का? बंद करून द्या. त्यांनी सांगितलं मला, तुम्ही काही म्हणा म्हणे, माझी पत्नी मरण पावती तरी चालेल, पण मी परमेश्वराचे कार्य बंद करत नाही.
कप्पा विचार करा ना तुम्ही. होजी म्हणते मी कार्य बंद करत नाही. तुम्ही मला एवढी औषधी खाऊन राहिल्या, तिला जागोजागी या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे पाठवून सगळे औषधी तुम्ही याच्यावर सांगता, तर मला एक जरी त्या डॉक्टरनं सांगितलं असेल तर म्हणला तिला का बाई तुला असा असा रोग आहे, याची जाणीव तुम्ही केल्या का म्हणला. अजी म्हणते नाही म्हणते, मी म्हणते तिला दवाखान्यामध्ये मी नेत नाही, माझ्या पुतण्या आहे म्हणते, ते माझ्या पुतण्यासोबत जाते दवाखान्यात आणि औषधी घेऊन येते. मी त्यांना सांगितलं, जावाई म्हणला तुम्ही घरी जा, आता तुम्हाला भगवत कार्य जे करायचे असेल तर तुम्ही आता घरी जा आणि घरी आपल्या पत्नीला विचारा, तू भांड्याची, गोंदियाची, नागपूरची तुमच्याची औषधी खाल्ली, गावची औषधी खाल्ली, तुला समाधान का होत नाही, तुला डॉक्टरने बिमारी कोणती सांगितली? अजी हो जी म्हणते. पहा त्या बाईने जो रोग होता तो स्वतःच्या पतीला नाही सांगितला आणि तो घरी गेला आणि घरी तिला विचारला, मला मार्गदर्शकांनी सांगितलं म्हणतं का तू घरी जा आणि आजपर्यंत तू औषधी घेऊन आली, डॉक्टरने तुला कोणती बिमारी सांगितली, कोणता रोग सांगितला, हा परिपूर्ण विचार आणि त्याच्यानंतर माझ्या घरापर्यंत कार्य घेण्याकरता येईल. गेला आणि त्या बाईला विचारलं तिनं आपल्या घरच्या पत्नीला आणि सांगितलं तिनं का मला डॉक्टरनी महारोग सांगितला आहे. मग तू एवढ्यापासून एवढ्या दिवसापासून औषधी घेतोस, तुला आराम लागत नाही, आजपर्यंत माझ्यापर्यंत मी जो पैसा कमावतो आणि तुझ्या तब्येतीला लावतो, हे माझे आजपर्यंत पैसे फुकटात गेले, बेअर्थी गेले. आणि तिनं सांगितलं आणि तो त्या पत्नीला घेऊन पुन्हा माझ्यापर्यंत आला. मी त्या बाईला विचारलं, का बाई म्हणला सांग, तू एवढे वेळची औषधी खातेस, भगवंताचे कार्य करून राहिली, अडीच वर्ष झाले, तुला समाधान का होत नाही? आणि तिनं सांगितलं, भाऊ म्हणे मी म्हणे हा जो आपला रोग सांगितला असतो म्हणे तर माझी बदनामी झाली असती म्हणे. का म्हणे मी तुझ्यापाशी आपला जर रोग सांगितला असतो म्हणे हे माझी बदनामी झाली असती म्हणे, म्हणून मी तुझा आपला हा तुला रोग सांगितलो नाही म्हणे. मग मला तू कामाने चुकलीस आपल्या बाबांनी काय शिकवलं आम्ही करून का आला? हो भाऊ म्हणे, पण आज मी तुझ्या भाई सांगतो म्हणे, मला डॉक्टरने कुष्ठरोग सांगितलं. मग मला आता काय करायचं?
तुला मला मार्गदर्शन मार्गदर्शन करतो, पण त्या पद्धतीने तुला करावं लागेल. आणि मी त्या बाईला सांगितलं, बस मला भगवंतापाशी. भगवंताच्या बसली, कापाची ज्योत लावली तिनं आणि सांग म्हणला भगवंताला का भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी आपल्या कामाला चुकलो. मी ज्या वेळेस मार्गदर्शकाच्या घरापर्यंत आलो त्यावेळेस मला दुःख होता. महाबाजा हा अत्यंत मार्गदर्शकापाशी आणि भगवंता तुझ्यापाशी सांगितलं नाही, ही माझी चुकी झाली. आज मी या चुकीची सोडवणूक करतो आणि आपला दुःख भगवंता तुला सांगतो, मला या दुःखातून समाधान करून द्या. भगवंताने ज्योत लावली, भगवंताला सांगितलं आणि मी तिला सांगितलं, बाई तुला मी ज्या पद्धतीचा तुला कार्य देतो त्या पद्धतीने तुला कार्य करावं लागेल. आणि तिला चार बंधन आहेत, आपल्या बाबांनी या रोगावर चार बंधन दिले आहेत. मांसाहार भोजन करू नये, ब्रह्मचर्य व्रत पालन करणे, तळलेले पदार्थ खाऊ नये, राग आणू नये, हे चार बंधन दिले आहेत आपल्या मार्गामध्ये. आपल्या बाबांनी आपल्याला या रोगावर हे बंधन दिले आहेत. या बंधनाला तुला पालन करावं लागेल. जेपर्यंत तुझी पूर्ण समाप्ती होत, जेपर्यंत या तुला समाधान मिळत नाही तेपर्यंत तुला हे कार्य करावं लागेल. पा भगवंतानं लक्षात ठेवा, तिच्या पायातून अंगातून असा पू वाहत होता. पा भगवंतानं कार्य सुरुवात केलं, तिला पहिल्यांदा तीन दिवसाचे कार्य, तीन दिवसाच्या कार्यामध्ये तिचा तो त्रस वाहत होता अंगातून, तो बंद झाला. त्या बाईने सव्वा वर्ष कार्य केले, समाधान झाला आणि आज सुखी आहे. म्हणून बाबांनी सांगितलं, दुःख मानव चरित्रहीन आहे, चरित्रवान होण्याकरिता दुःखाची सोडवणूक करा. आपण या मार्गात आलो, कशासाठी आलो? दुःख नाहीसे नष्ट होण्याकरता आलो. पण आम्ही कधी कधी बदनामी होते आमची, म्हणून आम्ही दुःख सांगत नाही. आणि आज त्यागाचे कार्य झाले ना, सुखी समाधाने जीवन जगून राहिले. म्हणून बाबाने दिलेले तत्वशब्द नियम, या तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून जो वागत असेल तो सुखी आहे, नाही तर मरेपर्यंत दुखी. माझा एक अनुभव आहे छोटासा. मी शेतामध्ये गेलो एक दिवस, गव्हाची पेरणी करायची होती. शेतामध्ये गेलो, माझ्या आमच्या जिल्हा परिषद सदस्य उमेशजी पाटील यांच्या ट्रॅक्टर घेऊन, एक ड्रायव्हर होता त्यावेळी बुराडे, आणि तो व्यक्ती ड्रायव्हर त्याच्यात दारू पेला होता. आणि मी त्या ट्रॅक्टरवर बसलो, सकाळी सात वाजले आणि शेताकडे ट्रॅक्टरवरून गेलो. पहा, ज्या ठिकाणी मी रोज जात होतो त्या रस्त्यावर त्यांना एक मोहितील होता. तो मोहितील.